नमस्कार मी आता शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर राज्यातलं आता उन्हाचा पारा वाढत जाईल आजपासून पण रात्रीच्याला देखील राहणार आहे रात्री अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत चांगली थंडी जाणवणार आहे म्हणून हा महाराष्ट्रातल्या सर्वप्रथम शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा ही थंडी फक्त वीस बावीस तारखेपर्यंतच राहणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे बावीस फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं पण राज्यात मग आता आजपासून ऊन वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व पूर्व विदर्भ पश्चिम दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश ह्या चारही विभागातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात येतात मग आता नमकं शेतकऱ्याचे हरभारा काढणी चालू झाली त्याच्यानंतर गहू काढणी चालू झाली आहे तंबाखू देखील काढणं चालू आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी काय असतं मी म्हणत असतो ना दरवर्षीनं महाराष्ट्राच्या बाजूला म्हणजे महाराष्ट्र गुजरात राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश इकडं छत्तीसगड ह्या नाम दरवर्षी काय असतं बाबी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरम्यान ह्या चार पाच राज्यामध्ये काय गारपीटी गारपीटीचं वातावरण दरवर्षी असतंय म्हणजे त्या वीस दिवसामध्ये मग त्या दोन तीन राज्यात जर होत असली तर त्याचा असर महाराष्ट्रावर होतंय म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचं ही गारपीट सगळीकडे कर होत नसते पण दरवर्षी काय असतं फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये वा पावसाचं वातावरण असतं म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं बावीस तारखेपर्यंत ज्यांना गहू तूर कांदा काढणी असलं तर बावीस तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं काढण्याची तयारी ठेवायची कारण की काय असतं का नंतर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वातावरण खराब होतंच म्हणजे ह्या दोन चार राज्यामध्ये काय होतं मध्य प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात त्या प्रदेश त्या भागामध्ये गारपिटीचं वातावरण होते म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला होते म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा ज्यांचा हरभरा काढणीचा आला असेल तर तुम्ही काढू शकता गहू काढण्यासाठी पोषक वातावरण तूर काढण्यासाठी पोषक वातावरण तंबाखूसाठी पोषक वातावरण वाळू घालण्यासाठी त्याच्यानंतर द्राक्ष बागायसाठी आनंदाची बातमी राज्यातला ऊन वाढत जाणार आहे म्हणून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात सध्या तरी म्हणजे मग आता म्हणजे दहा बारा दिवस कसलंच म्हणजे वातावरण खराब नाही काय नाही उलट दिवसा ऊन वाढत जाणार आहे उन्हाचा पारा जवळपास पस्तीस म्हणजे काही ठिकाणी चौतीस अंश कुठं पस्तीस कुठं छत्तीस सदोतीस अंशापर्यंत विदर्भात घाटाच्या खाली थोडा जास्त वाढत जाणार आहे छत्तीसपर्यंत पर्यंत जाणार आहे म्हणून ह्या विदर्भातल्या देखील शेतकऱ्यांनी लक्षात येतात काही भागामध्ये चौतीस राहील कुठं छत्तीस अंश सेल्शियस तापमान राहील पण रात्रीच्याला मात्र काय होईल उत्तरेकून थंड वारं येत असल्यामुळं रात्रीच्याला मात्र अकरा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि बऱ्याच आणखीन शेतकऱ्याचे मला फोन देखील आले की दोन हजार सव्वीसला म्हणजे दुष्काळ पडणार आहे का आता परत एकदा सांगतो प्रत्येक यावेळेस सांगणार आहे दोन हजार सव्वीसला दुष्काळ वगैरे काही पडणार नाही फक्त थोडा पाऊस कमी राहील म्हणजे दरवर्षी जसा पाऊस पडतो जेम तेम सरासरी इतका तितका पाऊस पडणार आहे पिकं चांगले येणार आहेत म्हणून हे शर सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परतीचा पाऊस काय होणार आहे शेवटी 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 मग दोन हजार सव्वीसमध्ये परतीचा पाऊस काय होणार आहे आयल्यानगर जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर लातूर बीड ह्या पट्ट्यामध्ये परतीचा पाऊस पुन्हा मराठवाड्यामध्ये चांगला पडणार आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मग तळ्याची सरासरी लेवल होऊन जाईल म्हणून हे लक्षायचं आणि त्या परतीच्या पावसामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये एखादं त्याच्यात एखादं लो प्रेशर तयार झालं तर मग पुन्हा आणखीन आपल्याला मग खूप चांगलं वातावरण राहील म्हणून हे लक्षायचं पण दो दोन हजार सईसला जेमतेम पाऊस राहणार आहे सरासरी इतकाच राहणार आहे